मी एक कृष्णाची गवळण म्हणून दाखवते आहे का. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर, यमुनेला आला पूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर, यमुनेला आला पूर. आणि सांगा सांगा ओ सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा ओ, देवाचे गाव किती दूर, देवाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा, देवाचे गाव किती दूर, देवाचे गाव किती दूर. घागर घेऊनी गवळण चालते, घागर घेऊनी गवळण चालते, गाई गुराच्या कळपात चालते, गाई गुराच्या कळपात चालते, गाई गुराच्या कळपात चालते. मुरलीचा येतोय सूर, मुरलीचा येतोय सूर, मुरलीचा येतोय सूर, मुरलीचा येतोय सूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा, देवाचं गाव किती दूर, देवाचं गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा ओ, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आलाय पूर, यमुनेला आलाय पूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आलाय पूर, यमुनेला आलाय पूर. आणि सांगा सांगा ओ सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा ओ, देवाचे गाव किती दूर, देवाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा ओ, देवाचे गाव किती दूर, देवाचे गाव किती दूर. गोरस काला रोजच चाले, गोरस काला रोजच चाले, बाळ मुकुंदा ते ते खेळे, बाळ मुकुंदा ते ते खेळे, बाळ मुकुंदा ते ते खेळे, बाळ मुकुंदा ते ते खेळे. उडते जावळ भुर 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 उडत जावळ, उडत जावळ, उडत जावळ भुर भुर भुर, उडत जावळ, उडत जावळ. सांगा सांगा ओ सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा ओ सांगा सांगा, देवाचे गाव किती दूर, देवाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनाला आला पूर, यमुनाला आला पूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनाला आला पूर, यमुनाला आला पूर. आणि सांगा सांगा हो सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा हो सांगा सांगा, देवाचे गाव किती दूर, देवाचे गाव किती दूर. सांगा सांगा हो सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा हो सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. सांगा सांगा हो सांगा सांगा, कृष्णाचे गाव किती दूर, कृष्णाचे गाव किती दूर. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.